श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कधीही तुळशीजवळ दिवा हलक्याने लावणार नाही, कारण ज्या घरातील महिला दररोज तुळशीजवळ दिवा लावते त्या महिलेसोबत हळूहळू पण नक्कीच काहीतरी बदल घडत असतात. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम तुलसीदेवे नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुळशीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला साधं झाड मानले जात नाही. पुराणांनुसार तुळस म्हणजे वृंदादेवीचे रूप आणि भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय वनस्पती आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात तुळस आहे त्या घरात विष्णूंचा वास असतो आणि जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मी आपोआप येते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी प्रत्येक घरासमोर आणि अंगणात तुळशीचं वृंदावन असायलाच हवं हा नियम घालून दिलेला आहे. घरामध्ये तुळस असण्याचे फायदे म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळस घरामध्ये असली की वाईट विचार, वाईट नजर आणि नकारात्मक शक्ती हळूहळू दूर जातात. ज्या घरात तुळस असते त्या घरात भांडण जास्त काळ टिकत नाही. तुळस घरामध्ये असल्यामुळे वातावरण शुद्ध होते, हवा स्वच्छ राहते, घरातील लोकांवर सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. तुळस म्हणजे नैसर्गिक वास्तू उपाय आहे. आता प्रश्न होतो, तुळशीजवळ दिवा का लावायचा? पुराणानुसार दिवा म्हणजे ज्ञान, तेज आणि सकारात्मक शक्तीचे प्रतीक. तुळस म्हणजे शुद्धता आणि भक्तीचे रूप. जेव्हा दिव्याची ज्योत तुळशीजवळ पेटवली जाते तेव्हा भक्ती, तेज, संकल्प या तिन्ही शक्ती एकत्र येतात. यामुळे घरातील सूक्ष्म दोष नष्ट होतात, मन शांत होते आणि ईश्वराशी एक अदृश्य नातं तयार होतं. तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम आहेत. योग्य वेळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तानंतर अंधार पडण्याच्या आधी किंवा लगेच. दिवा कोणता लावावा? दिवा हा तुपाचा हा सर्वोत्तम असतो. तीळ तेलाचा दिवा दोषनाशासाठी महत्त्वाचा मानला जातो. मेणबत्ती शक्यतो तुळशीजवळ चुकूनही लावू नये. दिवा कोठे ठेवावा? तुळशीच्या उजव्या बाजूला थेट मातीवर नाही, छोट्या पाटावर किंवा विटेवरती दिवा ठेवावा. तुळशीबाबत टाळण्यासाठी काही चुका असतात, ह्या चुकूनही आपल्याला करायच्या नसतात. ते म्हणजे रात्री तुळशीला स्पर्श करू नका, तुळशीजवळ राग वाद करू नका, तुळस कोरडी आजारी ठेवू नका, तुळशीजवळ चप्पल घालून जाऊ नका. रविवार आणि त्याचबरोबर मंगळवार या आणि एकादशी या दिवशी तुळस चुकूनही तोडू नका.
काय करावे तर रोज पाणी घालावे, स्वच्छता ठेवावी, नियमित दिवा लावावा, श्रद्धेने प्रदक्षिणा घालाव्या. तुळस म्हणजे फक्त झाड नाही, ती आहे घराची लक्ष्मी, घराची रक्षा आणि घरातील स्त्रीची अदृश्य शक्ती. आता बघूया आपण या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे महिला तुळशीजवळ दिवा लावते तेव्हा तिच्यासोबत काय घडत असते. आता बघा, महिलेमध्ये मानसिक शांतता यामुळे वाढते. दिवा लावताना महिलेचे मन आपोआप शांत होते. तिच्या मनातील भीती, ताण, चिंता हळूहळू कमी व्हायला लागतात. तिची संकल्पशक्ती वाढते. घरासाठी, मुलांसाठी, पतीसाठी ती जे मनात मागते ते हळूहळू पूर्ण व्हायला लागतात. घरातील जबाबदाऱ्यांचा भार कमी वाटतो. तुळशीजवळ दिवा लावणाऱ्या महिलेमध्ये एक वेगळीच सहनशक्ती तयार होते. नकारात्मक शक्ती तिच्याजवळ येऊ शकत नाही. अनेक अनुभव सांगतात की ज्या महिलांनी नियमित तुळशीची सेवा केली त्यांच्या आयुष्यातील अडथळे हळूहळू दूर होतात. त्याचबरोबर महिलांसाठी काही खास ज्या टीप आहेत तर त्या तुळशीच्या संबंधित आपल्याला पाळायच्या असतात. त्या म्हणजे रोज संध्याकाळी महिलांनी तुळशीजवळ दिवा लावावा. तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा करत असते. दिवा लावल्यानंतर प्रदक्षिणा माराव्यात. मनात फक्त एकच संकल्प ठेवावा, माझ्या घरावर आणि कुटुंबावरती तुझी कृपा असू दे. ज्या घरातील महिला मनापासून तुळशीजवळ दिवा लावतात त्या घरावर ईश्वराची कृपा कधीही कमी होत नाही. त्याचबरोबर तुळशीजवळ दिवा लावण्याचा सर्वात पहिला परिणाम म्हणजे घरातील वातावरण आता बदल होतात. सतत वाद होत असतील तर ते कमी होतात. कारण जर आपण दिवा लावला नाही तर चिडचिड होते, एकमेकांशी अनेक प्रकारचे वादविवाद होतात. बघा, स्त्रीचे मन मजबूत होते. महिलांना हे फार महत्त्वाचं आहे. तुळशीजवळ दिवा लावणारी स्त्री आतून मजबूत होत असते. छोट्या गोष्टींनी तुटत नाहीत. प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. अनेक महिला सांगतात, आम्ही आधी खूप घाबरत होतो, पण तुळशीची सेवा सुरू केल्यानंतर मन स्थिर झालेलं आहे. हे लगेच चमत्कारासारखं होत नाही, पण सूक्ष्म बदल दिसतात. पैसे अडकत नाहीत, अचानक खर्च कमी होतो, उत्पन्नाचे छोटे छोटे मार्ग उघडतात. पुराणात सांगितलेलं आहे, जिथे विष्णू प्रसन्न तिथे लक्ष्मी स्थिर. तुळस म्हणजे विष्णूची प्रिय आहे. तुळशीजवळ दिवा लावला की त्यांची ऊर्जा संपूर्ण घरात पसरते. मुलांची चिडचिड कमी होते, अभ्यासात लक्ष लागू लागतं, झोप शांत लागते. लहान मुलांवर तुळशीचा प्रभाव फार लवकर दिसतो. अनेक घरांमध्ये असंही होतं की सतत आजारपण येतं, त्याचबरोबर कामात अडथळे येतात. काही लोक तरी यश मिळणं अशक्य असतं. यामागे अनेकदा नकारात्मक ऊर्जा असते. तुळशीजवळ दिवा हे एक संरक्षण कवच तयार करत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये तुळशीजवळ दिवा जो आहे तर तो लावायचा असतो. त्याचबरोबर दिवा लावताना स्त्रीने एकच विचार करावा की आपण दिवा लावतो, तक्रार करतो, नकारात्मक विचार करतो, पण हे टाळायचं असतं. मन शांत ठेवायचं, कृतज्ञता व्यक्त करायची, एकच संकल्प ठेवायचा, जे आहे त्यासाठी धन्यवाद आणि जे आहे हवं आहे ते योग्य वेळी मिळावं अशी प्रार्थना करायची आहे. हे त्याचबरोबर तुळशीला दिवा लावताना एक संकल्प करायचा, हे तुळस माता माझ्या घरावर कृपा ठेव, माझ्या कुटुंबाला दुःख, दारिद्र्य आणि संकटांपासून दूर ठेव, अशी भावना आपल्याला ठेवायची असते. त्याचबरोबर तुळशीजवळ आपल्याला करण्यासाठी एक प्रभावी असा उपाय असतो, ते म्हणजे जर घरात सतत अडथळे असतील, मन खूप अस्वस्थ असेल, काहीही मार्ग सापडत नसेल तर हा एक उपाय करायचा. 21 दिवस रोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे, 11 प्रदक्षिणा घालायच्या, 21 दिवस एकच संकल्प करायचा. आणि सांगितलेल्या पद्धतीने आपल्याला जे संकल्प सांगितलेला आहे तर तो म्हणायचा आहे. त्यानंतर तुळस फक्त देवासाठी नाही, ती आहे स्त्रीच्या मनासाठी, घराच्या शांततेसाठी आणि कुटुंबाच्या रक्षणासाठी. ज्या घरातील महिला मनापासून तुळशीजवळ दिवा लावते त्या घरात अंधार टिकत नाही. पण तुळशीजवळ दिवा लावत असताना काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्याही आपल्याला टाळायच्या असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो दिवा असतो तर तो आपल्याला जर तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे असेल तर त्या दिवसांमध्ये चुकूनही तुळशीजवळ जायचं नसतं किंवा दिवा जो आहे तर तो लावायचा नसतो. तुळशीजवळ चुकूनही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची असते. तुळशीवरती ज्या मंजिऱ्या येतात त्या वेळच्या वेळी आपल्याला काढायच्या असतात. त्याचबरोबर तुळशीला ज्या वेळेस आपण स्पर्श करतो त्यावेळेस आपल्याला तो फक्त सकाळी करायचा असतो, संध्याकाळी चुकूनही तुळशीला स्पर्श करू नये. पौर्णिमा, एकादशी, रविवार या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी जे आहे ते अर्पण करू नये, कारण आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे हे तुळस माता आपल्याला अगोदरच सांगत असते. त्यामुळे ह्या संकेतांकडे आपल्याला लक्ष ठेवायचं असतं. जर घरामध्ये सुख येणार असेल तर आपल्या घरातील तुळस ही छान बहरलेली टवटवीत असते. घरामध्ये अडचणी ज्या येतात तर त्या आपोआप नष्ट होतात आणि तुळशी मातेचा आपल्या कुटुंबावरती आशीर्वाद जो आहे तर तो टिकून राहतो. त्याचबरोबर घरामध्ये भांडण कटकट ज्या आहेत तर त्या कमी होतात आणि पैशांच्या अडचणीसुद्धा आपल्या दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये जी महिला असते तर तिच्यामध्ये बदल हळूहळू घडत असतात, कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर ते म्हणजे भगवान विष्णूंची केलेली सेवा आणि भगवान विष्णूंना तुळशीची केलेली सेवा ही सर्वात जास्त प्रिय आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण भगवान विष्णूंसाठी तुळस तोडत असतो त्यावेळेस ते पान तोडत असताना आपल्याला तिची क्षमा प्रार्थना मागायची असते की हे तुळशी माता, मी तुम्हाला तोडत आहे कारण भगवान विष्णूंना मला तुम्हाला अर्पण करायचं आहे, अशी क्षमा प्रार्थना मागून त्यानंतर आपल्याला तुळशीचं पान तोडायचं असतं. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण ह्या सर्व गोष्टी करतो त्यावेळेसच आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. भगवान विष्णू जो आहे तर तो नैवेद्य तुळशीशिवाय ग्रहण करत नाही, त्यामुळे नेहमी नैवेद्यावरती एक तुळशीचं पान आवर्जून ठेवावं. अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी पाळा, नक्कीच तुम्हाला त्याचं जे फळ आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.